अकोल्यात पोलीस आणि अन्न सुरक्षा विभागाने संयुक्त कारवाई करत दोन आरोपींना अटक केली. चार्जिंग कंपाऊंड येथील गोडाऊनवर छापा टाकून नऊ लाख बेचाळीस हजारांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोल्यात मोठ्या प्रमाणावर गुटखा साठा जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अकोला आणि रामदासपेठ पोलिसांनी शनिवारी संयुक्त कारवाई करत हा साठा हस्तगत केला. चार्जन कंपाऊंड दगडीपूल चौक येथे असलेल्या एका टीनच्या गोडाऊनमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला आणि सुगंधित तंबाखू साठवला जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांसह छापा टाकून साठवलेला गुटखा जप्त केला. यामध्ये जवळपास नऊ लाख बेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा प्रतिबंधित माल सापडला. या प्रकरणी नितीन लालचंद अग्रवाल वय पन्नास वर्ष राहणार जवाहरनगर अकोला आणि विवेक रामसागर तिवारी वय तेहतीस वर्ष राहणार कैलास टेकडी अकोला यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. रामदासपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक मनोज बहुरे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सुशील कोडापे, अन्न सुरक्षा अधिकारी रवींद्र सोळंके आणि अन्य पथकाने हे अभियान राबवले. आरोपींवर अन्न सुरक्षा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
आज संध्याकाळी पाच वाजेच्या दरम्यान माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्या यांना एक गोपनीय खबरेमार्फत माहिती मिळाली की चार्जिन कंपाऊंड दगडी पुलाजवळ एका पत्र्याच्या गोडाऊनमध्ये प्रतिबंधित गुटखा हा साठवून ठेवलेला आहे. सदर माहिती मिळताच तात्काळ अन्न औषध प्रशासन अधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून पोलीस स्टेशन रामदासपेठ टीम, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांची टीम यांनी धा धाड टाकून सदर ठिकाणाहून मुद्देमाल प्रतिबंधित गुटखा जप्त केलेला आहे. सर्व गुटख्याचे कार्यवाहीमध्ये नऊ लाख बेचाळीस हजार रुपयाचा विविध कंपन्यांचा जो महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला आहे गुटखा जप्त केलेला आहे. सदर कारवाईमध्ये दोन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांचे नाव विवेक रामसागर तिवारी आणि नितीन लालचंद्र अग्रवाल. त्यांच्या या दोघांवरती पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून कारवाई करीत आहे. सदर आरोपींना अटक करून उद्या एक रोजी माननीय न्यायालयात हजर करून पी सी आर घेऊन पुढील तपास करीत आहे.